नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज तुम्हाला फुलं पाहून वाटत असेल की आज कोणती रेसिपी आहे, तर रेसिपीच आहे एक नवीनच नवीनच रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. बघा, माझ्या देवघरामध्ये रोजची एवढी फुलं निघतात, ती म्हणजे दुसऱ्या दिवशी परत फुलं आपण ठेवतो ताजी, पण ही फुलं अशी असतात की सुकलेली पण नाही येतं, पण ही फुलं फेकून पण देऊ वाटत नाही मला. मग या फुलांचा असा जुगाड केला आहे मी, म्हणजे काय त्या फुलांपासून आहे ना धूप अगरबत्ती बनवली आणि अशीच धूप अगरबत्ती बनवली, म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावी म्हणून हाच हीच रेसिपी मी तुम्हाला आज दाखवणार आहे की धूप अगरबत्ती मी कशी बनवली. तर ही आहे शेवंतीची फुलं. आता फुलं दोन ते दिवस मी दोन ते तीन दिवस मी उन्हामध्ये अशा प्रकारे सुकवून घेतली बघा, वाळवून घेतली दोन तीन दिवस कडक उन्हामध्ये, आणि त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची बघा, पूर्ण बारीक पावडर करून घ्यायची आहे आणि चाळणीने चाळायची पण आहे. पण त्याआधी तुमच्याकडे जर अशा नारळाच्या शेंडा असतील ना, ज्या शेंड्या बघा त्यांचा असं भुगा पडतोय बघा ताटामध्ये, भुगा किंवा भुसा हा ताटामध्ये जो पडतोय ना, हा भुगा आपण धूप अगरबत्ती बनवण्यासाठी वापरणार आहोत. कारण धूप अगरबत्ती छान पेटते पण, जळते पण, आणि त्याला म्हणजे सपोर्ट मिळतो धूप अगरबत्तीला खूप छान जळण्यासाठी. तर अशा प्रकारे बघा नारळ शेंड्याचा असा भुगा बराच निघलेला आहे. हा भुगा मी मिक्सरमध्ये सुकलेल्या फुलामध्ये मिक्स करून मिक्सरमध्ये बारीक करून घेतला आहे, चाळणीने चाळून घेतला आणि त्याच्यामध्ये बघा अशा प्रकारे पाच ते सहा कापराच्या वड्या त्या आपण बारीक करून घेतल्यात मिक्सरमध्येच, खूप छान अशा वास येण्यासाठी. आणि आपण देवाला ही धूप अगरबत्ती वापरणार आहोत घरामध्ये, तर त्यासाठी बघा दोन ते तीन चमचे गावरान तूप वितळून घेतलेलं आहे. गावरान तुपाने मिक्सर मिश्रण छान होतं हे. आणि त्याच्यामध्ये बघा सुगंधित असं अत्तर वापरलेलं आहे. जर तुम्हाला चंदन पावडर वापरायची असेल किंवा कोणत्या पण फुलाची पावडर जर मिळाली तुम्हाला तुम्हाला वापरायची असेल तर आवडीप्रमाणे तुम्ही ती पण वापरू शकता. तर इथं मी अत्तरचा वापर केलेला आहे आणि त्यानंतर बघा मिश्रण एकत्रित करून घेतलं आहे. जर तुमचं मिश्रण कोरडं असेल किंवा मिश्रण तुम्हाला कोरडं वाटत असेल तर याच्यामध्ये तुम्ही गव्हाचे दोन पीठ चमचे गव्हाचं पीठ दोन चमचे वापरू शकता. तर अशा प्रकारे बघा मिश्रण माझं व्यवस्थित तयार झालेलं आहे आणि मिश्रण एकत्रित करून घेतलं. त्यानंतर हातामध्ये अशा प्रकारे बघा सर्व धूप अगरबत्ती मी हातावरती वळवून घेतलेला आहे, अशा प्रकारच्या तयार केला आहे आणि तुम्हाला हव्या तशा आकारामध्ये तुम्ही बनवू शकता. तर अशा आकारामध्ये मी बनवून इथं घेतलेलं आहे आणि सर्व वड्या म्हणजे एक वाटी पूर्ण हे पावडर तयार झालं होतं, तर त्याच्यामध्ये एवढ्या पंचवीस ते तीस अ, धूप अगरबत्त्या माझ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता वेळ पण जास्त लागलेला नाही आणि मेहनत पण नाही आणि खर्च पण काही जास्त नाही. तर अशा कमी वेळामध्ये बनल्यात बघा. आता ह्या धूप अगरबत्त्या ओल्या आहेत तर आपण फॅनच्या हवेखाली दोन ते तीन दिवस सावलीमध्ये किंवा उन्हामध्ये पण दोन ते तीन दिवस जर सुकवल्या ना तरी आरामशीर ह्या धूप अगरबत्त्या शि म्हणजे सुकतात. तर बघा अशा प्रकारे धूप अगरबत्त्या दोन ते तीन दिवस मी उन्हामध्ये सुकवून घेतल्या. आता ही आहे हातामध्ये सुकलेली धूप अगरबत्ती, तर मी तुम्हाला अशी पेटवून दाखवते.
जळते की नाही, म्हणजे ती धूप अगरबत्ती पूर्ण सुकलेली आहे पण ती पेट घेते की नाही, जळते की नाही व्यवस्थित हे तुम्हाला मी दाखवते. तर बघा अशा प्रकारे धूप अगरबत्ती आपली पेटली आहे आणि अशा प्रकारे बघू शकता खूप छान अशा सुगंधित धूप अगरबत्त्या आपण घरच्या घरीच तयार करू शकतो. बघा खूपच कमी वेळामध्ये, कमी खर्चामध्ये आणि कमी मेहनतीमध्ये बघा बाजारातून विकत आण आणण्यापेक्षा अशा प्रकारे आपण घरीच धूप अगरबत्ती बनवू शकतो. जर तुमच्या घरामध्येही गार्डनमध्ये अशी फुलं असतील ज्या फुलं तुम्ही टाकून देत असाल तर आजपासून तुम्ही टाकून देणार नाहीत हे नक्की. तर अशीच बघा ही धूप अगरबत्ती रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल, रेसिपी जर आवडली असेल तर या चॅनलला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करून जा. आणि ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला ते पण नक्की मला कमेंटमध्ये कळवा. भेटूया पुढच्या रेसिपी.